दिनांक 29/9/24 रोजी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 643/24, कलम 296, 5 351(4) भारतीय न्याय संहिता अन्वये दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये IT act कलम 66C लावण्यात आलेला होता. त्यात समानांतर तपासामध्ये गुन्ह्यामध्ये आरोपी रवींद्र यशवंत धनक, राहणार पाथर्डी फाटा, यास निष्पन्न करून त्यास आष्टी, जिल्हा बीड येथून ताब्यात घेऊन काल त्याला संध्याकाळी अंबड पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. माननीय कोर्टाने आज रोजी त्याला एक दिवसाचा PCR मंजूर करण्यात आलेला आहे. त्या घटनेमध्ये ह्या आरोपी रवींद्र धनक याने माननीय नामदार श्री भुजबळ साहेब, अन्न व पुरवठा ग्राहक संरक्षण ग्राहक मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या मोबाईलवर अश्लील संदेश व धमकीवजा संदेश पाठवले होते. त्यामध्ये या आरोपीला अटक करण्यात आली आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.